आणि विदाऊट लेस बॉर्डर एकदम लाईट अँड वेट साडी आहे. म्हणजे एकदम लाईट अँड वेट साडीमध्ये ही याची लेस बॉर्डर आहे, लाईट कलर आहे, साई शिफॉनचा कपडा आहे. Look at this beautiful sari. हे पहा, तुम्हाला दरेक कलर वेगळे मिळतील, दरेक डिझाईन वेगळे मिळतील, पॅटर्न वेगळे मिळतील, एकपेक्षा एक छान कलेक्शन, पॅटर्न्स, व्हरायटीज मिळतील, तेही कमीत कमी रेंजमध्ये. आता हे काउंटर जे आहे ना, ब्रायडल साडीचं काउंटर आहे. एकदम छान असं कॅटलॉग मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. लुक वाईज एकदम फाईन आहे. इथे आम्ही आमचा स्टॉक जो आहे ना, कस्टमर जे आहेत पर्चेसिंग करून गेल्यानंतर डिस्पॅचची प्रोसेस इथून सुरू होत असते. याशिवाय तर भरपूर काही कलेक्शन आहे. Sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू. नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्यासोबत जोडून करू शकतात. आजचा व्हिडिओ मित्रांनो खूपच वेगळा होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे साडींची व्हेरायटी, पण ती व्हेरायटी प्रोडक्ट नाही तर साडीमध्ये किती प्रकारची व्हेरायटीज आम्ही इथे कव्हर करून ठेवले आहे ते सगळं, म्हणजे साडीजच्या इन शॉर्ट साडीजचा ओव्हरव्ह्यू, एक छोटासा क्विक व्ह्यू ऑफ साडीज काउंटरचा मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून प्लीज आजचा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हाला इनसाइड अजमेरा हाऊस कशा प्रकारे दिसतं ते मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सगळ्यात आधी पुढे जाऊ आणि तुम्ही ह्या बाजूला जर पाहाल ना तर तुम्हाला एवढा मोठा पॅसेज जो दिसतोय ना, हा पूर्ण पॅसेज होणार आहे अजमेरा फॅशन. हो मित्रांनो, हे इनसाइड हाऊस आहे आणि हे जस्ट वन पॅसेज, ही साईड आणि ही साईड दोघं रो आणि याच्या अपर साईड म्हणजे याच्याहून जे वरची लेअर आहे तेही आमचंच आहे. म्हणून ह्याच ठिकाणी सगळ्या प्रकारची व्हेरायटी आम्ही मेंटेन करून ठेवलेलं आहे. म्हणून जेव्हाही तुम्ही इथे येतात अजमेरा फॅशनमध्ये तर इथूनच तुम्हाला कन्सल्ट केलं जातं, एक सेल्समॅन दिला जातो. आणि आमची इथे व्हेरायटीची गोष्ट करू तर दरेक प्रकारची व्हेरायटी आमच्याजवळ आहे. म्हणजे एक रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे ना त्या सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी इन जस्ट वन रूफ मिळतील. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर एकदा अजमेरा फॅशन व्हिजिट करायला जरूर या. तर मित्रांनो चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं काउंटर. आता सगळ्यात आधी आपण जाणार आहोत रिसेप्शन एरियामध्ये. हो मित्रांनो, रिसेप्शन एरिया म्हणजे जेव्हाही तुम्ही इथे याल तर सगळ्यात आधी रिसेप्शन एरियामध्ये यायचं आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला एक सेल्समॅन दिला जाईल. जस्ट अन एक्झाम्पल, या बाजूला पाहाल एक कस्टमर आलेले आहेत आणि ते कस्टमर हे आमचे सेल्समॅन जे सर दिसत आहेत आणि रिसेप्शनिस्ट या बाजूला दिसत आहेत ना, हे तुम्हाला कन्सल्ट करतात आणि तुमची कोणत्या ठिकाणाहून आहे, तुमची व्हेरायटीज तुम्हाला कशा प्रकारची हवी आहे, बिझनेस रिलेटेड तुम्हाला कशा प्रकारची कोणतीही नॉलेज हवी असेल ना तुम्हाला इथून प्रोव्हाइड केली जाते. तर मेन म्हणजे आता समोर जे तुम्हाला लेडी दिसत आहेत ना एल्डर, ते आहेत आमचे एक सेल्स गर्ल जे तेलुगू भाषेमध्ये बोलतात. हो मित्रांनो, दरेक लँग्वेजचे तुम्हाला आमच्या इथे सेल्समॅन मिळतात आणि त्या भाषेचे सेल्समॅन तुम्हाला दिले जातात. जस्ट अन एक्झाम्पल, आपण इथे मराठीमध्ये कम्युनिकेट करत आहे, त्या हिशोबाने पॉसिबिलिटी आहे कस्टमर कर्नाटकाहून येईल किंवा UP बिहारहून येईल आमच्या इथे, कारण की ऑल ओव्हर इंडियाचे टेस्ट आम्ही मेंटेन करून ठेवलेलं आहे. त्या हिशोबाने दरेक भाषेचे सेल्समॅन तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. तर आपण पाहू, हा आहे आपला रिसेप्शन एरिया जिथे कस्टमर पर्चेसिंग करत आहे. आणि टायमिंगची गोष्ट करू तर आता एकदम अर्ली मॉर्निंग आहे, त्या हिशोबाने रश जो आहे आता हळूहळू वाढेल, म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे अशा प्रकारची वस्तू की चला आपल्याला गर्दी थोडी कमी मिळेल. आता ह्या बाजूला जर तुम्ही पाहाल ना तर काहीतरी अवॉर्ड्स आम्हाला मिळाले आहे. अचीवर्स अवॉर्ड, राष्ट्रीय विकास रत्न award, global excellence award, best manufacturer award अशा प्रकारचे अवॉर्ड्स आम्हाला मिळाले आहेत. कारण की आम्ही जस्ट तुम्हाला कपडा नाही विकत, पण कपड्याची क्वालिटी आम्ही मेंटेन ठेवतो. कपडाची क्वालिटी तुम्हाला जे सर्व करतो त्याची सर्व्हिस, आणि दुसरी म्हणजे एक कस्टमर आणि आमच्यामध्ये जे रिलेशनशिप आहे ना ते आम्ही खूप छान रीतीने मेंटेन करत असतो. तर रिसेप्शन एरियानंतर आपण जाणार आहोत इन हाऊस, जे आहे वरच्या बाजूला. तुम्ही इथे पाहत, इथे तुम्हाला दादरा दिसत आहे, आपल्याला इथून वरती जायचं आहे. तर चला जाऊया वरती. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत आपल्या इनसाइड हाऊसमध्ये. हो मित्रांनो, इथे तुम्हाला व्हेरायटीज मिळतील. जस्ट अन एक्झाम्पल, हे आहे एक काउंटर. आता आमच्या इथे मोर दॅन 22 काउंटर्स आहेत आणि दरेक काउंटरमध्ये आम्ही मोर दॅन 1000 ऑफ कॅटलॉग ठेवलेले आहेत. काउंटर म्हणजे हा एक पूर्ण काइंड ऑफ रूम, आम्ही याला काउंटर म्हणतो. तर ह्या रूमची गोष्ट करत आहोत. ह्या ठिकाणी दरेक प्रकाराचे तुम्हाला व्हेरायटीज ठेवतील आणि त्या काउंटरला आम्ही स्टेट वाईज डिवाइड केलेलं आहे. म्हणजे हे पर्टिक्युलर आहे महाराष्ट्रीयन काउंटर, का कारण की ते महाराष्ट्राच्या टेस्ट, महाराष्ट्र आणि कर्नाटकाचा टेस्ट आम्ही मेंटेन केलेला आहे. ते आहे कॉटन सिल्क किंवा रेपियर सिल्क. इथे तुम्ही पाहाल रेपियर कॉटन डिपार्टमेंट, जिथे नऊवारी, खण, पैठणी, काठपदराच्या साड्या तुम्हाला मिळतील. त्याच्या हिशोबाने आपण जाऊ. इथे लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे, कस्टमर परचेस करत आहेत आणि आमची सेल्स वुमन तुम्हाला त्यांना दाखवत आहेत की कशा प्रकारचे व्हरायटी आहेत. तर चला आपण थोडं कस्टमरला डिस्टर्ब केलं पण काही नाही, आपल्याला रस्ता हवा होता. चल जाऊया पुढे आपण. तर आलेलो आहोत आपण आपल्या नेक्स्ट काउंटरमध्ये, ते आहे सुती कॉटन डिपार्टमेंट. तुम्ही इथे पाहाल तुम्हाला नाव दिसेल सुती कॉटन डिपार्टमेंटचं. मित्रांनो बिझनेस करण्यासाठी ना जी ही वस्तूची गरज आहे सगळ्या तर इथे मिळतात, पण त्यासोबत व्हरायटीज खूप महत्वाची आहे. आता कोणत्या कस्टमरला कोणती वस्तू आवडते, कोणत्या कस्टमरला कोणती. तर हे काउंटर आहे कॉटनचं, जे कॉटन साडी लवर आहेत ना त्यांच्यासाठी हा कॉटनच्या साडीचा डिपार्टमेंट, जिथे PC cotton, Kota cotton, मलाई कॉटन, चेक्स कॉटन, मुंगा कॉटन, दरेक प्रकारच्या कॉटनच्या व्हरायटीज आम्ही इथे मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. तर हे होतं आपलं कॉटनचं काउंटर. एकदा तुम्हाला क्विक रिव्ह्यू दाखवत आहे. हे पहा, इथे लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे. जे नेव्ही ब्लू कलरच्या शर्टमध्ये दिसतात ना ते आमचे सेल्समॅन आहे आणि ते सेल्समॅन I hope तुम्हाला आवाज आला असेल. तर सेल्समॅन जे आहे ना Gujarati मध्ये बात करत आहेत, कारण की आमचे कस्टमर Gujarati आहेत, Gujarati भाषा बोलणारे आहेत. तर Gujarati भाषा बोलणारे आमचे सेल्समॅन होते. मी मराठीमध्ये बात करते, तुम्हाला मराठी कळते, आपली मायबोली मराठी, तर आम्ही तुम्हाला मराठी सेल्समॅन देऊ. किंवा तुमची भाषा जे समजत असेल, तुमच्या मनातली गोष्ट जे समजतील ना, ते सेल्समॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. तर चला मित्रांनो, जाऊया थोडं पुढे आणि पाहूया पुढचा काउंटर. तर हे काउंटर आहे सिल्क साडीचं. या बाजूला तुम्ही पाहाल तर तुम्हाला आमचे सेल्स गर्ल दिसतील. ते सेल्स गर्ल आमच्या कस्टमरला वस्तू दाखवत आहेत. हे पहा, त्या साड्यांची व्हरायटी दाखवत आहे. आणि ह्या बाजूला तुम्हाला ही एक लारी टाईप दिसत आहे ना, यावर न्यू कलेक्शन अराईव्ह झालं आहे. आमच्या इथे ना literally every week new collection arrive होत असतं. आता हा ड्रेस मटेरियलचा नवीन कलेक्शन आलेला आहे, जो आता काउंटरला जाऊन लागेल आणि मग आम्ही कस्टमरला सेल करू आणि त्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. म्हणजे जसा नवीन माल येतो मी त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवते. अशा प्रकारची वस्तू जी आहे ना इथे चालत असते. तर आलो होतो आपण सिल्क साडीच्या काउंटरमध्ये, जिथे फक्त 145 रुपयापासून आमच्या इथे सुरुवात होत असते. हो मित्रांनो, 145 रुपयापासून सुरुवात, तीही सिल्क साडीजमध्ये. व्हरायटीजची गोष्ट करू तर ह्या बाजूला तुम्ही पाहाल ना किती सगळे व्हरायटी आहे. काउंटरच म्हणजे साड्याचे साड्या तुम्हाला मिळतील, खूप सगळ्या साड्या, डिझाईन, पॅटर्न्स, कॅटलॉग मिळतील. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छित आहे, तुम्हाला सिंगल पीस इथे मिळणार नाही, तुम्हाला सेट वाईज वस्तू मिळतील. जस्ट एन एक्झाम्पल, हा एक कॅटलॉग आहे जो टोटल 6 पीसेसचा आहे. तर तुम्ही इथे कलर पहा, 6चे 6 अट्रॅक्टिव्ह कलर्स आहेत, डिझाईन आहेत आणि पॅटर्न आहेत. याला म्हणतात एक प्लस पॉइंट तुम्हाला एक सरळ मॅन्युफॅक्चर पासून जुडण्याचा, की तुम्हाला व्हरायटीजही मिळतात, रेंजही कमी मिळते आणि क्वालिटीही बेस्ट मिळत असते. म्हणून एकदा अजमेरा फॅशन सोबत येऊन जरूर तुम्ही जुळा. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं काउंटर. तर ते काउंटर इथे होणार आहे. इथे आम्ही आमचा स्टॉक जो आहे ना, कस्टमर जे आहेत पर्चेसिंग करून गेल्यानंतर डिस्पॅचची प्रोसेस इथून सुरू होत असते. जस्ट एन एक्झाम्पल, तुम्ही ह्या बाजूला पाहाल तर जे साड्या आहेत ना, पहा कशा प्रकारे पॅक केल्या जात आहेत, या ठिकाणी डिस्पॅचिंगसाठी रेडी केले जात आहे. तर ही प्रोसेस आहे डिस्पॅचिंगची. आणि डिस्पॅच करण्याचे असे 4 ते 5 लेअर आहेत. म्हणजे साडीला चेक केलं जातं, चेक केल्यानंतर त्याला फोल्ड करून पॉलिथिनमध्ये पॅक करण्यात येतं, जे आता आपण चालू पाहिलं. नंतर त्याला सेट वाईज लावून काउंट करण्यात येतं, काउंटिंग केल्यानंतर त्याला पार्सलमध्ये भरण्यात येतं, पार्सल पॅक करण्यात येतं आणि पार्सलचं इन्शुरन्स करण्यात येतं आणि त्याच्यानंतर ते ट्रान्सपोर्ट कंपनीला पाठवलं जातं. हे होतं एक ट्रान्सपोर्टेशनचं, म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर कराल तर त्याची तुमच्या वस्तूसोबत कसं होईल त्याचे क्विक रिव्ह्यू, म्हणजे की तुम्हाला आयडिया येईल कशा प्रकारे तुम्ही जर ऑनलाईन काही ऑर्डर केलं ती वस्तू कळेल. तर मित्रांनो, नेक्स्ट आपण काउंटरमध्ये आलेलो आहोत. आमच्या जवळ जे सिंथेटिक साडीचं काउंटर आहे ना, तिथे आता तुम्ही ही साडी पाहाल, शिफॉन बेसची साडी आहे, एकदम अप्रतिम असा कपडा आहे, साडी शिफॉन.
आणि विदाऊट लेस बॉर्डर एकदम लाईट अँड वेट साडी आहे, म्हणजे एकदम लाईट अँड वेट साडीमध्ये. आणि रेंजची गोष्ट करू तर फक्त 45 रुपयापासून आमच्या इथे साड्यांमध्ये सुरुवात आहे. हो मित्रांनो, तुम्ही बिलकुल खरं ऐकलं, 45 रुपयापासून साड्यांमध्ये सुरुवात. आणि व्हरायटी तुम्ही इथे पहा, भरपूर व्हरायटीज आहे सिंथेटिक साडीमध्ये. आता तुमच्या मनात प्रश्न असेल, मॅम तुम्ही अजून साड्या दाखवा, अजून प्राइस दाखवा, प्राइस सांगा. मित्रांनो, एक्झॅक्ट साडीची प्राइस किंवा एक्झॅक्ट कोणत्याही प्रोडक्टची प्राइस आम्ही मेन्शन करत नाही व्हिडिओमध्ये. याचं मुख्य कारण असं आहे की जर आम्ही प्राइस मेन्शन करू तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ऍड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आमच्याशी जुडा आणि प्राइस आणायची आहे, कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुडू शकता. मित्रांनो, हा होता खूप छान असा काउंटर ऑफ सिंथेटिक साडी. ह्या बाजूला तुम्ही पहा कलेक्शन आहे ना, येत असतो हमेशा, एनी टाइम कलेक्शन येत असतो. आणि ह्या बाजूने तुम्हाला एक रिव्ह्यू दाखवते, तर आहे ना छान असा कलेक्शन. आता हो, हे काउंटर होतं लूज प्रिंट डिपार्टमेंट, म्हणजे loose sari without lace border, without catalogue. आणि नेक्स्ट आपलं काउंटर आहे with catalogue with lace border. हे कॅटलॉग मी तुम्हाला दाखवत आहे, हे पहा एकदम छान असं कॅटलॉग मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. लुक वाईज एकदम फाईन आहे, सगळे कलर तुम्हाला यामध्ये आहा सॉरी, मी कॅटलॉगला नाही पाहिलं होतं. याची जी खासियत काय आहे माहिती का? आता खूप सगळ्या कस्टमरला कसं पाहिजे असतं, कलर तर आवडला पण त्यामध्ये डिझाईन दाखवा. तर हा एक कॉमन तुम्हाला गोल्डन कलर मध्ये वेगवेगळ्या डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशनचा हा कॅटलॉग, त्या हिशोबाने चला अजून एक कॅटलॉग पाहू. I hope तुम्हाला त्याच्याने कळेल. तर हे एक बंच आहे, झिपर पॅकिंग आणि याचा कॅटलॉग. तर तुम्ही हा एक कॅटलॉग पाहताय ज्यामध्ये तुम्हाला सगळे कलर, सगळे डिझाईन वेगळे मिळत आहेत. त्याच हिशोबाने हा कॅटलॉग पाहिला, यामध्ये तुम्हाला सेम कलर आणि सेम डिझाईन अलग मिळत आहेत. मित्रांनो, रेंजची गोष्ट करू ना तर फक्त 165 रुपयापासून आमच्या इथे कॅटलॉग मध्ये सुरुवात आहे हो मित्रांनो, कॅटलॉग साडीमध्ये. आणि आम्ही ना अशी काउंटर वाईज वस्तू ठेवलेल्या आहेत. काउंटर वाईज म्हणजे इथे तुम्ही पाहाल 3 वेगवेगळे सेक्शन करून ठेवले आहेत. थोडं आपण पुढे जाऊन गोष्ट करू, पण ह्या बाजूला तुम्ही पहा तर आमचे सेल्समॅन जे आहेत ना दाखवत आहेत वस्तू. हे नेव्ही ब्लू कलरचे जे शर्टमध्ये आमचे सेल्समॅन आहेत आणि हे कस्टमर आहेत जे नवीन बिझनेस सुरू करणार आहे आणि ते आमच्या जवळ आलेले आहेत पर्चेसिंग करण्यासाठी. तर तुम्हीही येऊ शकता जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल, कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल, बिझनेस करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे लवकर लवकर जाऊन कॉल करा किंवा मेसेज करा. चला मित्रांनो जाऊया पुढे. त्याआधी एक रॅन्डम साडी माझ्या हातात आली आहे, चला हिला खोलून पाहू. सगळ्यात आधी तर आपण हिची लेस बॉर्डर पाहूया. ही याची लेस बॉर्डर आहे, लाईट कलर आहे, साई शिफॉनचा कपडा आहे. Look at this beautiful sari.
आहे ना एकदम छान. तर अशाच प्रकारचा ब्युटिफुल कलेक्शन सरळ होलसेल मध्ये एक मॅन्युफॅक्चर पासून तुम्हाला मिळत असतो, म्हणून एकदा तुम्ही अजमेरा फैशन जरूर या मित्रांनो. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं कलेक्शन, पुढचं काउंटर. तर हे काउंटर होणार आहे वर्क साडीचं, जिथे कस्टमर आता तर खूप सगळे आहेत, म्हणून तुम्हाला एक ब्रीफिंग देऊन देते. ह्या बाजूला तुम्ही पहा, ही साडी पहा, तुम्हाला आयडिया येईल. तर ही own manufacturing by Ajmera Fashion आहे. तर ही साडी तुम्ही इथे पाहणार तर खूप छान अशी साडी तुम्हाला मिळते. आता याची लेस बॉर्डर होती वेगळी. आता ह्या बाजूला तुम्ही पाहाल तर अजून एक बंच आहे, हे पहा, आहे ना एकदम छान अशी साडी. तर लुक वाईज ही वस्तू एकदम फाईन आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचा खूप सगळा कलेक्शन एम्ब्रॉयडरी त्यावर करण्यात आलेली असते, स्टोन वर्क असतं. या बाजूला काही सॅम्पल तुम्ही पाहाल तर सॅम्पल तुम्हाला दिसतील, जे आम्ही कस्टमरला इथे दाखवत असतो, सॅम्पल ठेवलेले आहेत. तर अशाच प्रकारे भरपूर काही कलेक्शन, भरपूर काही कॅटलॉग, डिझाईन, पॅटर्न्स तुम्हाला मिळत असतात. म्हणून एकदा अजमेरा फैशन जरूर या, लोवेस्ट रेंजमध्ये सगळ्या वस्तू मिळतील. आता रेंजची गोष्ट केली तर ती तर कमी आहेच, पण व्हरायटीमध्ये आपण आलेलो आहोत आपल्या पुढच्या काउंटरमध्ये, जे होणार आहे आजकाल तर सगळ्यात जास्त ट्रेंडिंग काउंटर ते आहे डिजिटल साडीचं काउंटर. डिजिटल सिल्क साडी किंवा digital design, digital pattern on synthetic sari, जेही प्रकारचं डिजिटल वर्क असतं ते सगळ्या प्रकारच्या फॅब्रिकवर करण्यात आलेलं असतं. तर हे होतं डिजिटल प्रिंटची काउंटर. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या पुढच्या काउंटर. जाऊया पुढच्या काउंटरमध्ये. तर इथे ही लाईव्ह परचेसिंग चालू आहे आणि ह्या बाजूला पाहाल ना तर काही सॅम्पल तुम्हाला दिसतील जे इथे ठेवण्यात आलेले आहेत कस्टमर दाखवण्यासाठी. तर हे पहा, मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. हे पहा, तुम्हाला दरेक कलर वेगळे मिळतील, दरेक डिझाईन वेगळे मिळतील, पॅटर्न वेगळे मिळतील. एक पेक्षा एक छान कलेक्शन, पॅटर्न्स, व्हरायटीज मिळतील, तेही कमीत कमी रेंजमध्ये. आता हे काउंटर जे आहे ना ब्रायडल साडीचं काउंटर आहे. वर्क साडी किंवा ब्रायडल साडी सगळ्या प्रकारचं कलेक्शन या ठिकाणी मेंटेन करण्यात आलेलं आहे. याशिवाय तर भरपूर काही कलेक्शन आहे. Sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू. पण सगळंच एकाच व्हिडिओ दाखवणं पॉसिबल नाही आहे. म्हणून जर तुम्हाला ते पाहायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा मी अजून एक सेपरेट व्हिडिओ त्यावर बनवेल की अजून कोणकोणत्या वस्तू आहेत त्याचं तुम्हाला काउंटर व्हिजिट करवेल. तर प्लीज तो व्हिडिओ जरूर तुम्ही पहा आणि कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर डायरेक्ट आम्हाला कॉन्टॅक्ट करा. हा होता आपला quick overview of Ajmera Fashion, तेही साडीचं डिपार्टमेंट. जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.